नरेंद्र जिवतोडे यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकावर रोटावेटर चालवून पीक नष्ट केले. भद्रावती तालुक्यामधील नंदोरी या गावामध्ये उद्योजक शेतकरी नरेंद्र जिवतोडे यांनी आपल्या शेतामधील 11 एकर जागेवरती लावलेले सोयाबीन पिकावर रोटावेटर चालवून पीक उद्ध्वस्त केले. नरेंद्र जिवतोडे हे उद्योजक तथा अद्ययावत शेतकरी म्हणून त्यांची ख्याती आहे. यावर्षी त्यांनी 11 एकर जागेवरती सोयाबीन पिकाची लागवड शेतीमध्ये केली होती. मात्र मुसळधार पाऊस, अनेक रोगांनी ग्रस्त सोयाबीन पीक खराब झाल्याने ट्रॅक्टरने रोटावेटर करून उद्ध्वस्त केले. यावेळी कृषी अधिकारी व त्यांचे सहकारी यांच्या समक्ष सोयाबीन पिकावर रोटावेटर चालवून शासनाचा निषेध नोंदविला. चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन पीक 80% नष्ट झाले असून अजूनपर्यंत सोयाबीन पीक कशामुळे खराब झाले याचा मुख्य शोध लागलेला नाही. मुळकूज आणि खोडकूज, हॅलो मोजाक, अतिवृष्टी, बुरशी अशी अनेक कारणे पुढे येत असून शेतकरी जीवतोडे यांनी महाराष्ट्रातील सोयाबीन बियाणे खराब असल्याचे मत व्यक्त केल्याने कृषी अधिकाऱ्यांचे लक्ष केंद्रित केले. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना दिले जाणारे PKV अंबा बियाण्याचे डेमो प्लांट चांगल्या स्थितीत आहे. मात्र शेतकऱ्यांनी कृषी केंद्रातून विकत घेतलेले वेगवेगळ्या कंपनीचे सोयाबीन बियाणे खराब कसे झालेत यावर शंका उत्पन्न केली जात आहे. शेतकऱ्यांचे हेक्टरी 60,000 रुपयांचे नुकसान झाले आहे आणि सरकार 8,000 रुपये नुकसान भरपाई ठरवतात. विमा कंपन्यासुद्धा याच पद्धतीने फार कमी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दाखवत आहे. हा सगळा काळाबाजार शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे होत असल्याची टीका केली आहे. त्यामुळे नंदोरी परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकावरती रोटावेटर फिरवण्याचा मानस व्यक्त केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील कृषी विभागामार्फत वेळेवर आकडे न पोचल्याने चंद्रपूर जिल्हा दुष्काळग्रस्त यादीमध्ये समाविष्ट झाला नव्हता. आता होऊन सुद्धा कधी शेतकऱ्याला मदत मिळेल याची शाश्वती नाही. सोयाबीन पीक बुरशी लागल्याने खराब झाले असल्यास येणारे चना हे पीक नक्की खराब होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत कोणता सल्ला दिला जातो यावर शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
नरेंद्र भाऊ, आपल्या शेतामध्ये तुम्ही रोटावेटर चालवत आहे असं कळलं आहे. का बरं रोटावेटर आपण शेतावरती फिरवत आहे आणि आपली काय समस्या आहे?
माझ्या 30 वर्षाच्या शेतीच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी शेतीवरच्या ज्या सोयाबीनवरती रोट्यावेटर फिरवत आहो आणि काल मी 3 एकर सोयाबीनवरती रोट्यावेटर फिरवलं. आता हे 6-7 एकराचा हा प्लॉट आहे आता जिथे आपण उभा आहो. ह्या ठिकाणी आज मी सर्व कृषी अधिकाऱ्यांना, सर्व SDO कृषी, तालुका कृषी, सहाय्यक कृषी, सर्व तलाठी आणि ग्रामसेवक सर्वांना ह्या ठिकाणी बोलवलं आणि हे कशामुळे असं झालं हे सर्व प्रश्न तुमच्या समक्ष सर्व अधिकाऱ्यांना मी विचारले. त्यांचं म्हणणं असं पडलं की हे पानं हिरवी आहे ते मी आयुष्य आता त्यांचं म्हणणं पडलं की हे मोडकूज आणि खोडकूजमुळे झालं, मुळंही चांगला आहे ना खोडही चांगला आहे, तो हा पहिला विषय. दुसरा विषय म्हणला की ते माती परीक्षण करावं लागेल. हे शेत माझं ऑर्गॅनिक आहे, तर मी एक दाना रासायनिक खताचा टाकत नाही इथं मागच्या 10 वर्षापासून. तुम्ही पाहिलेली हळद आहे ती त्या एक दाना हळदीला त्या रासायनिक खताचा नाही आहे. आज छातीवर हळद आलेली आहे ती, म्हणजे चांगल्या क्वालिटीची जमीन आहे ती, हे सिद्ध करावं लागेल तुम्हाला. तिसरा विषय की शेंगा लागलेल्या आहेत त्या एकही दाना भरलेला नाही आता. मी माझ्या आयुष्यामध्ये शेतीच्या याच्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेले आहे ते, परंतु अशा पद्धतीचं सोयाबीन कधीच झालेलं नाही आहे इथं. म्हणजेच याचाच अर्थ की मॅडमनी आता सांगितलं की PKV आंबा नावाच्या व्हेरायटीला चांगले दाणे भरलेले आहे ते, म्हणजे याचा अर्थ ह्या सगळ्या बोगस व्हेरायटी आहेत त्या, हे सिद्ध झालेलं आहे. तर म्हणजे ह्या बोगस असलेल्या व्हेरायट्या शेतकऱ्यांना द्यायच्या आणि पूर्णच्या पूर्ण 100% नुकसान करायचं, असा हा काळा बाजार चालू आहे आता. आणि दुसरा विषय, विम्याचे पैसे भेटत असताना एकरी उतारा 6 ते 7 क्विंटल कृषी विभागाने जाहीर केलेला आहे. 4200 रुपये भाव आहे. 6 क्विंटल जर पकडलं तर 6 4 24 25 26 हजाराचं सोयाबीनचं नुकसान होते, 100% नुकसान झालेलं आहे. तर आणि 8,000 रुपये विमा मिळते, हे कुठला लॉजिक आहे? तर दुसरा विषय, हेक्टरी 8,000 रुपयाची मदत आता जाहीर झालेली आहे ती, आणि 24,000 रुपये एकरी म्हणजे 60,000चं नुकसान आणि 8,000 रुपये हेक्टरी घ्यायचे, हे कुठलं लॉजिक आहे? तर याचाच अर्थ की हे बोगस बियाण्यांच्यामुळे झालेलं आहे, हे यंत्रणेमुळे झालेलं आहे, ते हे सिद्ध झालेलं आहे. तर आणि म्हणून इथे सर्व शेतकऱ्यांनी आम्ही ठरवलेलं आहे तर की आता शेतकऱ्याला मेल्याशिवाय पर्याय नाही आता. आणि येणारं पीक जे आहे तर आता हरभरा पेरायचं आहे, तर हे जर आता बुरशीमुळे झालं असं जर शासन म्हणत असेल तर मग आता हरभरा कसा येईल, कारण हे बुरशी लागलेला जमिनीत चाललेला आहे, तर याच्यावर उपाययोजना का केल्या जाव्या हे सुद्धा कृषी विभागाने सांगावे. दुसरा विषय की जिल्हा कृषी अधीक्षकाच्या माध्यमातून जे आकडे शासनाला जायला पाहिजे होते ते वेळेवर न गेल्यामुळे आमचा चंद्रपूर जिल्हा सुरुवातीच्या GR मध्ये नाही आहे. 29 जिल्हे महाराष्ट्रातले नुकसान भरपाईसाठी ग्राह्य धरण्यात आले होते, पण चंद्रपूर जिल्हा नव्हता. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या आक्रोशानंतर आमचा चंद्रपूर जिल्हा समाविष्ट करण्यात आल्यानंतर आत्ता सर्वे होईल, आत्ता सर्वे झाल्यानंतर ते तालुक्याचे सर्वे जिल्ह्याला जाईल, जिल्ह्याचे सर्वे मंत्रालयात जाईल, मंत्रालयाची कॅबिनेट होईल, कॅबिनेट झाल्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याची मदत येईल, तोपर्यंत 29 जिल्ह्याची मदत वाटप होईल आणि आम्ही मात्र त्यांच्याकडे टुकूर टुकूर पाहत राहायचं. असा प्रकार सर्व सावळा गोंधळ झालेला आहे आता आणि अशा अवस्थेमध्ये शेतकरी सापडलेला आहे आता. आता तुम्हीच सांगावं की आम्ही आता काय करावं.
95 दिवसाची व्हेरायटी आहे PDKV आंबा आणि हे आपल्या क्षेत्रासाठी चांगली आहे आणि बऱ्यापैकी जे प्लॉट्स आपण प्रात्यक्षिक दिलेले आहेत ते पण व्यवस्थित आहेत. आता एक दुसरं फक्त असं आहे की कालच मी एका शेतकऱ्यांना भेटलेली वरोऱ्यामध्ये, त्यांचं नाव आता मला आठवत नाही, पण त्यांनी आता सरीवरंब्यावर पण लावलेलं होतं आणि व्यवस्थित त्यांचा प्लॉट आहे. तीच व्हेरायटी पण व्यवस्थित त्यांनी मालविका वगैरे काही लावले ते मला त्यांचं व्हेरायटी माहिती नाही, पण ते त्यांना पण सेम पाऊस पडलं, हे पडलं, पण त्यांची सरी वरंबावर होती, त्यांचं व्यवस्थित झालं आपलं.
कृषी डिपार्टमेंट ज्या बियाणांवरती सर्टिफाईड करतात, जे बियाणं तुम्ही स्वतः प्लॉट लावतात तेच बियाणे शेतकऱ्यांना तुम्ही का बरं देत नाही?
आपण PDKV आंबाचा जितकं पुरवठा होऊ शकतं त्याच्यासाठी पूर्णपणे हे आहे, काय म्हणतात, कार्यरत आहेत. आणि महाबीजला पण आपण तसं कळवलेलं आहे की आम्हाला PDKV आंबा व्हेरायटी पाहिजे आहे आणि त्याचं जसं जसं प्रोडक्शन वाढत आहे, आता ही व्हेरायटी आताच नवीन याच्यात आलेली आहे, तर आता पहिले प्रात्यक्षिक होणं महत्त्वाचं आहे. एकदा ह्या याच्यामध्ये प्रात्यक्षिकं झाले आपल्या आणि आता चांगलं कळलेलं आहे की आहे, आता पुढच्या वेळेस आपण अजून वाढवू की.
मग तुम्ही आता सांगितलं की जमिनीची मृदू अवस्था ही चेक करावं लागेल सगळी.
हो, बिलकुल करायलाच पाहिजे.
मग जर बियाणे जर खराब असेल तर मृदू अवस्था चेक करूनही काही फायदा होणार नाही.
हे बघा, फक्त शेती हा जो विषय आहे हा कोणत्याही एकाच मुद्द्यावर अवलंबून असतं असं नाही. शेतीमध्ये एक तर तुमचं कधी मृदाची पण प्रॉब्लेम असू शकते, पावसाळ्याची जर तुमचा अति पाऊस झाला तरी प्रॉब्लेम, जर अति ऊन झाली तरी प्रॉब्लेम, जर मृदेची प्रॉब्लेम झाली तरी तुमचं बियाणं खराब होऊ शकतं, कधी तुमचं जे तुम्ही इन्सेक्टिसाईड पेस्टिसाईड वापरता ते कधी बोगस निघतं. असे बऱ्यापैकी बरेचसे पैमाने आहेत. एकाच पैमानावर जर तुम्ही म्हटलं की नाही फक्त हेच आहे आणि याच्याचमुळे प्रोडक्शन तुमचं कमी होतं तर असं नाही. There are multiple factors, multiple फॅक्टर्समुळे तुमचं कुठंतरी नुकसान होत असतं. मग त्या सगळ्या याला आपण जे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणतो, इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट म्हणतो, इंटिग्रेटेड फार्मिंग प्रॅक्टिसेस म्हणत असतो आपण. तर म्हणजे बऱ्याचपैकी खूप सारे असे फॅक्टर्स असतात जे फॅक्टर्स त्या एका गोष्टीसाठी लागतात.
चेक करताना जेव्हा एक महाराष्ट्रातल्या कंपन्या ह्या चेक करण्यासाठी तुमच्याजवळ बियाणे आणतात तेव्हा ते प्लॉट्स मात्र बरोबर असतात आणि महाराष्ट्रात जेव्हा तेच बियाणे शेतकरी लावतात तेव्हा खराब होतात.
मला असं वाटतं की हे जर प्रश्न तुम्ही महाबीजला विचारला तर बरं बरं होईल.
मग याच्यात काही हा निर्णय सर्टिफाईड करायचा तुमचा असतो.
कोण म्हटलं
सर्टिफाईड किंवा जी यंत्रणा आहे सरकारची, ती सरकारची यंत्रणा तुमची आहे, सरकार शेतकऱ्यांची नाही आहे ना.
सर्टिफाईड करायचं? सर्टिफाईड हां, सरकार. पण हा जो प्रश्न मला विचारता आहे त्याचं प्रश्न उत्तर तेव्हा तेवढं
ते जास्त
ॲप्रूव्ड.
व्यवस्थित भेटू शकणार नाही.
चांगलं देऊ शकतील, ते जास्त चांगलं देऊ शकतील.
एक मी तुम्हाला सांगते की महाबीज सगळ्यांना माहिती आहे, सर्टिफिकेशन.